श्री स्वामी समर्थ तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किचनमध्ये देवघर असेल तर आपण देवदश लागू नये म्हणून नेमके कोणते नियम पाळले गेले पाहिजेत त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा देवघर स्वतंत्र खोलीत असावं की किचनमध्ये प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणं शक्य नसतं अशावेळी देवघर कुठे ठेवावं म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचे नसते परंतु कधी कधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागाच नसते मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते अशा वेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही म्हणूनच बरेच लोक किचनमध्ये देवघर ठेवत असतात परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर आपण कोणती काळजी घ्यावी आणि कोणत्या नियमांची माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे त्याचबद्दल आपण बघूया वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्वाची मानली जाते घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्वाचे ठरते हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचन पासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्वाची भूमिका बजावत असतात आता अनेकांच्या किचनमध्येच देवघर असते हे बरोबर आहे का आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे आपण बघूयात ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतात तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो रडतो अगदी हक्काने भांडतो ती जागा असते आपलं हक्काचं देवघर हिंदू धर्मात घरात देवांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे त्यामुळे घरात देवांसाठी मंदिर बांधले जाते घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान निश्चित केले जाते असे मानले जाते की ज्या घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानापासून दूर असावी देवघर अशा जागे हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल देवघर शांत जागे हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते तुम्हाला माहीत असेल जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे जिथे दररोज पूजापाठ धार्मिक अनुष्ठान ध्यानधारणा केली जातात देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्रोत मानले जाते त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल ध्यानधारणा आणि प्रार्थनासाठी अनुकूल असेल देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहासाठी सुसंगत असते सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात वेगळे रूम बनवणे तसे जागा कमी असल्याने शक्य होत नाही तर काही जण हॉल किचनमध्ये देवांचे स्थान बनवतात देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते त्यांची रोज पूजा केली जाते खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचे पवित्र स्थान आहे कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य चव आणि सौंदर्य मिळवता येते अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे या संदर्भात आपण काही महत्त्वाचे नियम बघूयात देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नि हे दोन्ही विरोधाभास आहेत हे तर आपल्याला माहीतच असेलच याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते स्वयंपाकघर गर, हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत असे सांगितले जाते स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो हा अग्नितत्वाचा रंग आहे त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो, तो वास्तू शास्त्रानुसार चांगला मानला जातो किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा चांदी पिवळा आणि तपकिरी रंगही शुभ आहे स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्यकडे ठेवावी या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते वास्तूनुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवावेत स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कधीही शिवाचे किंवा शिवलिंग किंवा फोटो ठेवू नका लोक शिवजीचे पूजन जसेच्या तसे करू शकत नाहीत अशा वेळी भगवान श्रीकृष्ण अन्नपूर्णा दिदी आणि श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवावी स्वयंपाकघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती आपण ठेवू शकता देवघरात या गोष्टी ठेवू नका अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो पण देवघराच्यावरती आपला खूप पसरा असतो मोठी आडगळ करतो आपण जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा काडीपिटी इतर साहित्य पण हे सर्व चुकीचे आहे देवघरावर अशा वस्तू ठेवणे ने। देवघर नेहमी स्वच्छ साफसुथरे त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असे असावे देवपूजेसाठी लागणाऱ्या इतर वस्तू ड्रावरमध्ये ठेवाव्यात किंवा ड्रावर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये ठेवू शकता परंतु अशा वस्तू देवघरामध्ये ठेवू नका अशा वस्तूमुळे उगीच पसारा आणि आडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे मन प्रसन्न होत नाही प्राचीन मूर्तीचे भग्न अवशेष देखील येथे ठेवू नये जास्त फोटो जास्त मूर्ती किंवा एका देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नये जसे एकदा जसे की अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात कारण अनेक जण आपल्याला गणपती भेटदेखील देतात तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता दिवाळीसाठी पूजन केलेली लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता एकापेक्षा एक जास्त मूर्ती जर देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही देव काम करत नाही त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते तिथे काही ना काही सुरू असते तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते किचन मध्ये होणारे आवाज हे सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतीशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते देवघरासाठी महत्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात किचन मध्ये मंदिर असेल तर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता स्वयंपाक घरात मंदिर आहे त्यामुळे सिंक मध्ये खरकटी भांडी ठेवू नका शूज चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये दे देखील चप्पल घालत असतात अशावेळी स्वयंपाकघरात जर तुम्ही देवघर ठेवले असेल तर स्वयंपाकघरामध्ये चप्पल घालून प्रवेश करू नये जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो, तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावे लागेल हे लक्षात ठेवा स्वयंपाकघरामध्ये दे देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मांस मच्छी हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवावर व देवघरावर पडत असते जे पूर्णच चुकीचे आहे मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाही पण जर तुम्ही ते देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले असेल किंवा वर अडकवलेले असेल तर ठीक आहे म्हणजेच देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरू नये देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये जेणेकरून देवाकडे पाठ फिरवून अन्न शिजवू नये पूर्वीपासूनच आपण ऐकत आलेलो आहोत की देवाकडे पाठ करून बसवणे अगदी त्याच प्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये खरं तर किचनमध्ये देवघर नसावे याचं शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालू राहत असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात दिवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल तर काही प्रॉब्लेम होत असेल तर धोका निर्माण होऊ शकतो म्हणून किचनमध्ये देवघर ठेवत नाहीत पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर काहीजण किचनमध्ये देवघर ठेवतात पण वेळोवेळी या गोष्टींची देखील काळजी घेतली गेली पाहिजे की ज्या किचनमध्ये देवघर आहे सिलेंडर गॅस अथवा सिलेंडर गॅसची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे तसेच त्या किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजलं पाहिजे आणि त्या घरात असणाऱ्या स्त्रियांची मासिक पाळीमध्ये सावली देखील देवघरावर पडू नये अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमध्ये देवघर का नसावे आणि असेल तर आपण कोणत्या नियमांचे पालन करायला पाहिजे हे सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर ला करा आणि चॅनलला देखील नक्कीच करा आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद